बरोबर याच्यात लावलं ना ताई ते.
ना हातला होता, <clears throat> rescue केला मित्रांनो. परत एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लोणकर सर यांच्या इथे आलो आहे. यांच्या दुसऱ्या मजल्यावर एक saap निघाला आहे. बघूयात कुठला saap आहे तर करूयात रेस्क्यू.
सापाचा फोन कस काय? सापाचा फोटो.
सापाचा फोटो कुठे?
काय मोबाईल?
आत किचन वगैरे नाही ना?
हा, मग आता साप पकडणार आहेस ना?
साप पकडण्यावाले.
saap पकडते ना तो दादा.
कुठे, वरती खाली?
नाही याच्या खाली
थांब थांब बरणी घ्यायची का?
ही भरणी, ही भरणी.
आरामान घे बाबा.
साधा saap आहे.
आराम घे बा. बरणी
<clears throat> बघू शकता मित्रांनो, हा एक बिनविषारी saap, कॉमन ट्रिंकेट snake. पाल खाल्लेली असावी त्याने.
थांब थांब.
खाल्लेलं आहे काहीतरी.
हम्म.
बापरे, बापरे, तो वर
वरती कसं काय आला? कचरा गिचराने आला असेल तो.
काय माहित बाबा कसा आला तो.
खूप मोठं भक्ष्य खाल्लेलं आहे मित्रांनो.
नाही, ते लोन घेतली.
हिंदीमध्ये अलंकार, मराठीत तस्कर, इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट snake, बिनविषारी saap.
पकडा पकडा.
ए थांब, बाजू
बाबाला दिसला होता.
नाही नाही, जात नाही कुठं.
मग
मग उडी मारतील ते. हे घ्या अंकल.
तुझ्या
बाप, कसं करते रे तो?
चिडल्यानंतर बघू शकता.
काहीतरी खायला यार त्यांना
पाल खाल्लेली आहे, पाल.
हो का?
हम्म.
त्याच्यामुळेच.
पण मोठा saap असेल तिथं आता.
मोठा नाही आहे, छोटाच आहे.
छोटा आहे
हम्म. नाही नाही नाही.
मोठा असेल ना.
<clears throat> आता हे पावसाळा सुरू झाला ना.
कोणता आहे साप हा? काय नाव आहे त्याचं?
अलंकार, म हिंदीमध्ये अलंकार, मराठीत तस्कर, इंग्लिशमध्ये इंडियन कॉमन आपलं कॉमन आपलं कॉमन ट्रिंकेट snake.
हो का?
बिनविषारी saap आहे.
बिनविषारी का?
हम्म.
हो का?
हम्म, हम्म, हम्म.
बापरे
काय नाही करत ते.
हम्म, हम्म, हम्म.
बापरे.
काय नाही करत ते.
अरे नाही, तसं तसं करू नको भाऊ त्याला.
चिडल्यानंतर यस आकार करते आणि चावण्यासाठी येते.
हो का?
पूर्ण आत आतून तोंड त्याचं ब्लॅक आहे.
अरे बापरे.
हम्म.
पाय जवळून लगेच saap.
अरे पप्पा,
अरे बापरे मम्मा.
बाई इकडे ये.
बरणी दे बाबा ते
भरणी भरणी घ्या अंकल.
सगळाच
अंकलला भरणी दे.
द्या भरणी, द्या एक.
हा, ए भरणी घ्या ना बेटा.
कोणाला दिसला होता इथं पहिले?
दे भरणी गेली.
बाबा कुठे गेले मग?
भरणी देऊ का?
हो द्या.
काहून मग?
हात नको लावू द्याला, वॉमिट करेन तो.
तिकडे गेले ना याय ना, मग बरोबर याच्यात लावलं ना ताई.
ना हातला होता, <clears throat> rescue केला मित्रांनो, कारण की भक्ष्य खाल्लेलं आहे. शेपूट बघा कशा प्रकारे हलवत आहे.
युट्यूब चालू आहे.
<clears throat>
कधी?
युट्यूबवर टाकून.
हम्म, हम्म.
हे त्या
काय नाही, काय नाही करत आता.
आता काय नाही करत.
आता काय नाही करत.
बाजू बेटा, लावून घ्या.
उडी मारते तर मी ते.
झालाय सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात.
माझा बी फोन.
दुसऱ्या मजल्यावर कसं काय आला असेल काय माहीत. पहिली बार हा दुसऱ्या मजल्यावर पकडला saap, नाहीतर दुसरे असतात.
हो का?
हो, पायल खाणारा दुसरा saap आहे.
हो,
हम्म. तो दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर मिळतो.
म्हणजे हा वर येत नसतो समजा साप.
नाही, हा पहिली बार पकडला दुसऱ्या मजल्यावर. हम्म.
बा हो.
बिनविषारी saap. हम्म. ते भक्ष्य खाल्ल्यामुळं त्याला आपण हातात नाही घेतलं. जर पकडलं असतं
हा,
हा हा हा.
त्यानं वॉमिट केली असती.
हो का?
बरोबर आहे, बरोबर.
हम्म. ठीक आहे.
तर हे आहेत सर, लोणकर सर आहेत, यांच्या इथे हा saap निघाला होता. कसं लक्ष गेलं सर तुमचं?
ते बाबांनी बघितलं, बाबांनी अचानक ते झाडाखाली आपलं हे फळ्याखाली तो शेपटी दिसली, तर मग तो दिसला, असं झाला तो.
अच्छा, चालेल, काळजी घ्या.
हो
बिनविषारी saap आहे समजा आपल्या मानवी व्यवस्थित तिकडे.
हा, म्हणूनच मी लगेच तुला फोन केला, म्हटलं चला.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. तुमच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं.
हो.